नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचावर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रो, लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातल्या सत्तारूढ महायुतीला मोठा फटका बसताना आपण पाहिलेलं. या निवडणुकातील जवळपास एकशे पंचावन्न मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीनं आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या येत्या विधानसभा निवडणुका या सत्तारूढ महायुतीसाठी एक मोठं आव्हान ठरणारे आहे. महाराष्ट्रातल्या या निवडणूक पराभवाचं विश्लेषण करताना महाराष्ट्र भाजपाचे मातब्बर नेते, एकमेव नेते देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की आम्हाला जागा जरी कमी मिळालेल्या असल्या तरी प्रत्यक्षात महाविकास आघाडी आणि महायुती यांना मिळालेल्या मतात फारसा फरक नाही, तो आम्ही सहज भरून काढू. अंकगणित अंकगणितीय पद्धतीने विचार केला तरी आपल्याला सहज दिसून येतं आणि हे आव्हान काही फारसं मोठं असणार नाही असा निष्कर्ष त्यांनी आपल्या या चिंतनातून काढलेला होता. पण मित्र हो, ते तेवढंच काही खरं नाही. अंकगणित किंवा गणित, बेरीज वजाबाकी या बाबी विधानसभेत सरकार स्थापन करताना फायद्याच्या असतात. निवडणुका जिंकण्यासाठी केवळ गणित काम करतात हे मात्र खरं नाही. निवडणुका जिंकण्यासाठी प्रमुख अट असते ती जनमानस आणि जनभावना ओळखण्याची आणि जनमानसाचा प्रतिसाद आपल्याकडे वळवून घेण्याची, आणि याच पद्धतीने साऱ्या निवडणुका होतात आणि जिंकल्या जातात. निवडणुका तेव्हाच जिंकल्या जातात किंवा लोक एखाद्या राजकीय पक्षावर, एखाद्या नेत्यावर प्रेम करतात, एखाद्या राजकीय पक्षाचा अजेंडा किंवा कार्यक्रम लोकांना आवडतो, त्या कार्यक्रमावर लोक विश्वास ठेवतात आणि त्या पद्धतीने मतदान करतात. म्हणूनच निवडणुकांसाठी गणितापेक्षा, अंकगणितापेक्षा जनमानस आणि जनभावना या महत्त्वाच्या असतात. फडणवीसांच्या बाबतीत नेमकं हे असं काहीतरी झालेलं आहे. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे नशीबवान गृहस्थ. नागपूर महापालिकेचे एक नगरसेवक ते मुख्यमंत्री असा त्यांचा प्रचंड प्रचंड आणि एक प्रदीर्घ असा राजकीय प्रवास आहे. जेव्हा विधानसभेत ते आमदार म्हणून कार्यरत होते तेव्हा त्यांनी एक अभ्यासू आमदार म्हणून चांगला नावलौकिक मिळवलेला होता. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस आपल्या एका विशिष्ट कारकिर्दीची छाप प्रशासनावर सोडतील आणि त्या पद्धतीने नावलौकिक मिळवतील अशी अपेक्षा अनेकांना होती. खास करून विदर्भात देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अपेक्षा बाळगणारे अनेक लोक होते. पण त्यांची कारकीर्द आटोपता आटोपता एक समृद्धी महामार्ग सोडला तर फारशी बेरीज त्यांच्या नावावर झालेली दिसत नाही. त्यांची कामगिरी किती चटकदार होती असा कोणी प्रश्न विचारला तर आपल्याला हे उत्तर देताना क्षणभर स्तब्ध राहावं लागावं अशा पद्धतीची त्यांची कारकीर्द होती. भाजपा आणि शिवसेना हे दोन प्रदीर्घ काळाचे राजकीय मित्र. या पक्षांमध्ये वितुष्ट आलं. शिवसेनेनं महाविकास आघाडीसोबत सरकार स्थापन केलं आणि भाजपाला ते मुळीच मानवलेलं नाही. भाजपाचे महाराष्ट्रातले नेते म्हणून महाविकास आघाडी सरकार खाली खेचण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुख्यमंत्रीपदी असतानाही विरोधकांना नामोहरम करणे, स्वतःचा पक्ष संघटित करण्यासाठी, बलशाली करण्यासाठी इतर विरोधी पक्षातल्या लोकांचा आपल्या पक्षात भरणा करणे हे प्रकार त्यांना राजकारणासाठी किंवा किंबहुना सत्ताकारणासाठी करावे लागले. त्यांनी ते केले, पण त्यातून त्यांना फारसं काही मिळालं असेल असं वाटणारं नाही. सत्ता स्थापन करणे ही बाब वेगळी आणि प्रतिष्ठित राजकारण करून सत्ताकारण करणं आणि त्यातून सत्ता स्थापन करणं हा भाग वेगळा. देवेंद्र फडणवीस त्यांनी तो केलेला नाही असा आरोप आज महाराष्ट्रात सर्वत्र त्यांच्यावर होताना दिसतो. या देवेंद्र फडणवीसांना आता महाराष्ट्राच्या या विधानसभा निवडणुकांना सामोरं जायचं. अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीवर आपण कुठल्याही पद्धतीने बोलत असलो तरी त्यांच्या काळात त्यांच्यासमोर उभी झालेली आव्हानंही काही मोठी नव्हती. त्यांच्या काळात त्यांनी पेललेलं सर्वात मोठं आव्हान जे होतं ते मराठा आंदोलनाचं. मराठा आंदोलनाच्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांना फारशी मोठी भूमिका बजावता आलेली नव्हती. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सातत्याने मराठवाड्यात प्रतिसाद मिळत होता. हे आंदोलन पुढे कसं काय स्वरूप घेईल याबद्दल सतत चिंता व्यक्त होत होत्या. म्हणून सरकारने ताबडतोब आंदोलकांशी बोलणी करून हे आंदोलन थांबवावं अशी अपेक्षा अनेक लोकांना वाटत होती. पण सरकारला त्या प्रकरणी तोडगा काढण्यात जमलेलं नव्हतं. मित्रो, समाजविश्वात असे प्रश्न नेहमी निर्माण होत असतात ज्यावेळी हे प्रश्न अतिशय जटिल बनणारे असतात आणि त्यावर तोडगा काढणे हे सोपी सोपी बाब नसते. सरकारची किंवा नेतृत्वाची खरी कसोटी अशाच आंदोलनांच्या वेळी, अशाच समस्यांच्या वेळी, अशाच प्रश्नांच्या वेळी दिसत असते.
फडणवीस यांच्या का कार्यकाळात शेतकऱ्यांच्या आंदोलनांना आंदोलनांचाही त्यांना सामना करावा लागला. नाशिकच्या कांदा शेतकऱ्यांचं आंदोलन असो की नाशिकच्या दूध उत्पादकांचं आंदोलन असो, शेतकऱ्यांनी लाँग मार्च काढला. शेतकऱ्यांच्या या प्रश्नांवर उत्तर शोधताना सरकारच्या किंवा देवेंद्र फडण फडणवीसांच्या नाकी नऊ आल्याची स्थिती आपण पाहिली. हे आंदोलन फोडून काढण्याचेही प्रयत्न झाले. खरं म्हणजे ही आंदोलनं या प्रकारची होते की कुठल्याही सरकारचा त्यात कस लागावा, कसोटी लागावी, पण सरकारमध्ये असलेल्या पक्षांना या सगळ्या गोष्टींची तयारी ठेवावी लागत असते. त्यातून तोडगा काढणं आणि सामंजस्य निर्माण करणं ही सरकारची खरी जबाबदारी असते. तसं घडताना आपल्याला महाराष्ट्रात दिसलं नाही. त्यामुळेच की काय ग्रामीण महाराष्ट्रामध्ये भाजपा भाजपाला लोकांची जनभावना समजून घेणं जमलेलं नाही असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाचा लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला आणि महायुतीलाही मोठा फटका बसलेला आपण पाहिला. आज ग्रामीण भागात परिस्थिती जी म्हणावी तेवढी चांगली नाही. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राची जी परिस्थिती होती तीच परिस्थिती जवळपास विधानसभा निवडणुकीतही उपस्थित असणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणतात तसं महाविकास आघाडी आणि महायुती या दोन पक्षांमध्ये मतांचा जो काही फरक आहे तो फरक महायुती कसा भरून काढणार हा प्रश्न निश्चितपणे आज उपस्थित आहे. आजही महाराष्ट्रातली परिस्थिती ही महायुतीला अनुकूल आहे असं म्हणण्याचं कारण नाही. याउलट महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकांमध्ये चांगल्या जागा मिळाल्यामुळे महाविकास आघाडीचं मनोबळ अतिशय उच्च दर्जाचं असं झालेलं आहे. तर महायुतीमध्ये एक प्रकारचं अवसान गळाल्याची स्थिती आहे. अर्थातच निवडणुका म्हटल्या की त्यात अहमअहम एका असतं. महायुतीला लोकसभेत फटका बसलेला असला तरी पण कुठल्याही परिस्थितीत विधानसभा जिंकण्यासाठी ते जिद्दीने काम करणार यातही शंका नाही. प्रश्न हाच आहे की यापुढे सरकार दोन तीन महिन्याचा जो काही वेळ आहे त्या काळात महाराष्ट्राला काय देणार? निवडणुका जवळ आल्या की लाडक्या बहिणीसारखे कार्यक्रम राबवले जातात. ही आजकालच्या सरकारांची एक नवीन फॅशन अशी आहे. निवडणुका जवळ आल्या की थेट वाटप कुठल्या पद्धतीने करता येईल ते पाहायचं आणि मतं आपल्या पदरात पाडून घ्यायची. हा आजकालच्या नवीन राजकारणाचा एक नवीन नमुना नमुना आपल्याला म्हणता येईल.
कदाचित यापुढे महाराष्ट्रात बक्कळ पैसा ओतला जाईल. निवडणुका जिंकण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी आजकालच्या राजकीय पक्षांची असते. तसंच काहीतरी करावं लागेल किंवा सत्तारूढ महायुतीकडून तसे प्रयत्न होतील. पण महाविकासकडून महाविकास आघाडीकडून पुढे असणारं आव्हान देखील तगडं असेल. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी फार अगोदरच महाराष्ट्रात सत्ताबदल घडवून आणणार हा विश्वास प्रकट केलेला आहे. शिवसेनाही आपल्या पद्धतीने भिडलेली आहे. काँग्रेसच्या लोकांचं मनोबल उंचावलेलं आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडी ही अधिक संघटितपणे विधानसभा निवडणुका लढवणार त्यात तीळ मात्र शंका दिसत नाही. याउलट लोकसभेच्या निवडणुकीतील पराभवामुळे धास्तावलेले अनेक जण आज महायुतीत आहेत. या पराभवाचे राजकीय परिणाम आपल्याला आतापर्यंत दिसलेले नाहीत. पण महाराष्ट्र विधानसभेचं सध्या सुरू असलेलं अधिवेशन संपलं की कदाचित लोकसभेच्या पराभवाचे परिणाम दिसायला सुरुवात होईल आणि हीच प्रक्रिया कदाचित विधानसभा निवडणुका जाहीर होईपर्यंत राबवली जाईल. अजून पक्षांतर होतील, इनकमिंग होईल, आउटगोईंग होईल, निवडणुकीत पैसा येईल आणि निवडणुका पार पडतील. प्रश्न हाच आहे की महा सत्तारूढ महायुती या निवडणुकांना सामोरे कशी जाणार? देवेंद्र फडणवीस त्यांच्या पुढे उभं असलेलं आव्हान कसं पेलू शकणार? हा मोठा प्रश्न या विधानसभा निवडणुकांच्या निमित्ताने आपल्यासमोर उपस्थित होणार आहे. आजचा व्हिडिओ इथे संपवतो आहे. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.